आघाडीचं आहे, पराभवाचं चिंतन होत आहे, त्यात विशेषतः काँग्रेसमध्ये नाना पटोले यांच्यावर खापर फोडलं जात आहे.
पराभवाचं हा काय आहे?
स्वतः त्यांच्या प्रवक्त्यांच्या माध्यमातून ही भूमिका व्यक्त झालेली की पराभवाची जबाबदारी किंवा कारण नाना पटोले हे आहेत.
एका व्यक्तीवरती पराभवाचं खापर फोडता येत नाही. आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलो. शरद पवार यांच्यासारखा नेता ज्याच्यामागे maharashtra उभा आहे असं चित्र दिसलं, त्यांनाही अपयश आलं. अपयशाची कारणं शोधली पाहिजेत. ती कारणं EVM मशीनमध्ये आहेत, यंत्रणेच्या गैरवापरामध्ये आहेत, घटनाबाह्य कृत्यामध्ये आहेत की DY Chandrachud यांनी न घेतलेल्या निर्णयामध्ये आहे. मुख्य कारणं ही आहेत. त्यातलं मुख्य कारण कोणतंही शोधावं लागेल. नाना पटोले जबाबदार आहेत का? शरद पवार साहेब जबाबदार आहेत का? आमच्या पक्षाचं नेतृत्व जबाबदार आहेत का? यातून आता बाहेर पडलं पाहिजे. आम्ही तिघांनी एकत्र मिळून निवडणुका लढलो. एखाद दुसऱ्या जागेवर आमच्यामध्ये काही भूमिका वेगळ्या असतील, पण आम्ही तिघांनी एकत्र निवडणुका लढलो. हा महाविकास आघाडीचा अपयश आहे, व्यक्तिगत एका पक्षाचा आहे असं मी मानायला तयार नाही. शेवटी ज्या पद्धतीनं समोरचे आमचे